अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, पाणी शांत आणि स्थिर असेल तरच त्यात प्रतिबिंब दिसते, खळबळ असेल तर नाही. तसंच मन अस्थिर असेल तर मार्ग मिळत नाही. मन स्थिर आणि शांत ठेवा, यशाचा मार्ग तुम्हाला नक्कीच दिसेल. जीवन म्हणजे झोपाळा आहे, जो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणात पुढे येत असतो. त्यामुळे जीवनात घाबरू नका. दुःख जेवढी येतात तेवढीच सुखीही येणार असतात. कितीही सुगंध देणारी अगरबत्ती असो, ती संपल्यावर शेवटी निव्वळ राखच उरलेली असते. त्या राखेला पुन्हा कधीही सुगंध येत नाही. त्याचप्रमाणे मानव शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मस्त जगा, कारण जीवन खूप सुंदर आहे, त्याला अधिक सुंदर बनवा. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मला निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते असा विचार केला पाहिजे. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीवर हसा. जीवन सोपे, परिपूर्ण किंवा तुमच्या अपेक्षेप्रमाणेच आहे म्हणून नाही, तर तुमच्याकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आणि तुमच्याकडे नसलेल्या सर्व समस्यांबद्दल तुम्ही आनंदी आणि कृतज्ञ राहण्याचे निवडले आहे. माऊली बोलतात, माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव हा त्याला स्वीकारावाच लागत असतो. पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकवून जातं. शत्रूचं अस्तित्व किती मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वास आणि सत्यापुढे त्याचं अस्तित्व लहानच ठरत असतं. लक्षात असू द्या, स्वतःसाठी जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला तुम्ही पटला तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. माऊली बोलतात, आकाशातून पडणारा पावसाचा थेंब हातावर झेलला तर तो पिण्यायोग्य असतो. तोच गटारीत पडला तर मात्र त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते की तो पाय धुण्याच्याही लायकीचा राहत नाही. तोच थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं अस्तित्वच संपून जाते, तो नष्ट होतो. कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमचम करतो आणि शिंपल्यात पडलं तर प्रत्यक्ष तो मोतीच बनत असतो. थेंब तोच, परंतु कोणाच्या सहवासात येणार यावर त्याचं अस्तित्व, त्याची पत, प्रतिष्ठा अवलंबून असते.
सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागत असतं. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसते खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नेतीचा फेरा सगळीकडे फिरत असतो. पाप पुण्याचा हिशोब हा होतच असतो. जिथं आपली कदर नाही तिथे कधीही जायचे नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येते त्यांची मनधरणी करत बसायची नाही. जे नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून कधीच घ्यायचा नाही. छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस नक्कीच देऊ शकते. तसेच आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही, पण संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच देऊ शकते. जीवनात अशी माणसं भेटावी जे चालणाऱ्याला पाडणारी नसावी, तर पडलेल्याला उठून चालायला लावणारी असावीत. स्वामी भक्तांनो, असाच आपला स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, जीवन नेहमीच अपूर्ण असतं, असं ते असण्यात त्यावी गोडी साठवलेलीच आहे. माऊली बोलतात, जिथे आपली कदर नाही तिथे कधीच जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधी खायचे नाही. ज्यांना खरे सांगितल्यावर राग येते त्यांची मनधरणी करत बसायची नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचे नाही आणि कितीही संकटे आले तर कोणालाही घाबरायचे नाही, हे आपल्याला परत सांगतात. जीवन जगताना जगाचा जास्त विचार करू नका, कारण जग ज्याच्याकडे काही नाही त्याला हसतं आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतं. पक्षी आकाशात हिंडतात त्यावेळी वाटा नसतात. प्रत्यक्ष पक्षाला त्याची वाट अंतःकरणातून शोधावी लागते. त्याचप्रमाणे या सुंदर जीवनाचा जीवन मार्ग हा ज्याच्या त्याच्या शोधावाच लागत असतो. माणसांची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगलीच असावी लागते. कधी माणसाने शिऱ्यातील साखरेसारखी असतात, ती दिसत नसली तरी त्यांच्या आपुलकीमुळे आणि गोडाव्यामुळे जीवनाला पूर्णत्व मिळत असते. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आहे. आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. एकाच घरात राहून एकमेकांस माणसं कधी दिसत नाहीत. हरवला तो आपसातला जिव्हाळ्याचा संवाद. एकमेकास दोष देऊन नित्य चाले वादविवाद धाव धाव धावते आहे, दिशा मात्र कळत नाही. हृदयाचे पाऊल कधी हृदयाकडे वळत नाहीत. इतकं जगून झालं पण जगायलाच वेळ नाही. जगतो आहोत कशासाठी काहीच कसला मेळ नाही. क्षण एक येईल असा घेऊन जाईल हा बवास. अर्धवरच थांबलेला असेल जीवन प्रयास. अजूनही वेळ आहे, थोडं तरी जगून घ्या. सुंदर अशा जगण्याला डोळे भरून बघून पहा. मोठं व्हायला ओळख नाही, माणसांची मनं जिंकावी लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता न येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजेच माणुसकी. लक्षात असू द्या, जीवन हे आनंद, दुःख, कठीण काळ आणि चांगल्या वेळेचे वर्तुळ आहे. जर तुम्ही कठीण काळातून जात असाल तर विश्वास ठेवा की चांगला काळ मार्गावर आहे.
जीवन जगायला पैसा पैसा जोडावा लागतो, परंतु जीवन सुंदर करायला चार माणसं जोडावीच लागतात. जीवन नुसतंच जगून उपयोग नाही, तर ते सुंदर करणे देखील गरजेचे आहे. आदर अशा लोकांचा करा जे तुमच्यासाठी त्यांच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढतात आणि प्रेम अशा लोकांवर करा ज्यांना तुमच्याशिवाय काही महत्त्वाचे वाटत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्यांना दुसऱ्यांच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नेतेसुद्धा कधीच करत नाही. माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरी जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची प्रथम मानसिक स्थिती चांगली असावी लागते, हे देखील माऊली आपल्याला परत परत सांगतात. जीवन हे असंच असतं, थोडंसं सोसायचं, बरंचसं भोगायचं असतं. ओल्या पापण्या मिटून ओठांनाही हसायचंच असतं. सुखाबरोबर दुःखालाही झेलायचं असतं. स्वतः विसरून साऱ्यांमध्ये मिसळायचं असतं. जीवन हे भक्ता असंच असतं. आपण कोणासाठी काय केले हे जसं लक्षात राहतं तसंच आपल्यासाठी कोणी काय केले हे सुद्धा लक्षात ठेवत चला, म्हणजे जगणं अजून सोपं होईल. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. तुमचा अमूल्य वेळ तुमच्या ताब्यात असणे हाच तुमच्या संपत्तीचा सगळ्यात मोठा फायदा आहे. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसत असतो. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला दुसऱ्यांच्या चुका शोधायला वेळच मिळणार नाही. जितके मोठे मन तितके सोपे जीवन. वादाने अधोगती, संवादाने प्रगती. जग काय म्हणेल हा विचार करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची थट्टा करतात आणि यशस्वी लोकांना विरोध करत असतात. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असते. आयुष्यात सुखी आणि समृद्ध होण्यासाठी स्वामींचे आचार आणि विचार फार गरजेचे आहेत. माऊली बोलतात, पारिजातकाचं आयुष्य लाभलं तरी चालेल, पण लयलूट करायची ती सुगंधाचीच. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावंही लागत असतं. नेहमी हसत राहा, आनंदित राहा. ह्यासाठी नाही की तुमच्याकडे हसण्याचे कारण आहे, ह्यासाठी की तुमच्या दुःखाच्या या जगाला थोडासुद्धा फरक पडत नाही. प्रश्न होता की एकीकडे जिवंत माणसांची मनं दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातील सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. जर तुम्ही तुमचं लक्ष मिळवण्यामध्ये पराजित झाला तर तुम्ही तुमची रणनीती बदला, लक्ष नाही. लोक काय म्हणतात याचा विचार नका करू, कारण ते तर अपयशी लोकांची चेष्टा आणि यशस्वी लोकांचा चेष्टाच करत असतात. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेत असते. हृदयात नेहमी जे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धीही मिळतच असते. आयुष्य अशा माणसांबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची सोबत हवी आहे. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींच्या संदेशाला लाईक करायला किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका.
तुम्हाला जे आवडते त्याचा ध्यास घ्या, त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा जास्त आनंद मिळेल. एका मिनिटात आयुष्य आपलं नाही बदलू शकत, मात्र एक मिनिट आपण नीट विचार करून घेतलेला निर्णय आपलं आयुष्य हे नक्कीच बदलू शकतं. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माऊली बोलतात, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेलं पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक म्हणजे खूप महत्त्व आहे. जीवन कठीण आहे पण अशक्य नाही. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझं भूतकाळ पण पाणी आणि माझं भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. देवळात एक सुंदर वाक्य लिहिलं होतं, ते म्हणजे उपवास करून जर देव खुश होत असेल तर या जगात कित्येक दिवस उपाशी पोटी असणारा भिकारी हा सर्वात जास्त सुखी राहिला असता. एकाच एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवा. छोटंसं आयुष्य आहे, ते अशा लोकांसोबत घालवा जे तुमची किंमत जाणतात. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती आपल्या विचारातच आहे. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. संवाद साधायला काय लागतं? भाषा, शब्द, विषय की निकड? नाही नाही, या कशाचीच गरज नसते. आंतरिक जिव्हाळा असेल तर संवाद कोणाशीही साधला जाऊ शकत असतो. आयुष्य घेत असलेली परीक्षा म्हणजे आयुष्याने दिलेला अनुभव व एक प्रकारे दिलेली दीक्षाच असते. स्वामी भक्तांनो, गर्व पण जरुरी आहे जगण्यासाठी. जास्त झुकून जगाल तर लोक पायाखाली तुडवणार. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप फरक आहे. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयीच झालो असं कधी नसतं. कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळतो आणि चुकीचा ठरला तर अनुभव मिळेल. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत कधी विसरायचं नसतं. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं मनासारखं होतं असं कधी नाही, पण मनासारखं जेव्हा झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुटतो काही हा जणांचा हात न कळत, पण धरलेला हात कधी सोडू नका. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र नक्कीच चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात.
सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. माऊली बोलतात, आयुष्यात तीन संघर्ष असतात. एक, जगण्यासाठीचा संघर्ष, दुसरा ओळख निर्माण करण्यासाठीचा संघर्ष आणि तिसरा ओळख टिकवण्यासाठीचा संघर्ष. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य तुम्हाला पुन्हा मिळत नाही. माणसांची ओळख स्वभावातून असावी, नावातून नाही. हसत ठेवण्याची जिद्द असावी, दुःख देण्याची नाही. नात्यात नसते गरज पैशाची, ओढ असते ती फक्त प्रेमाची. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सत्कर्मातून घडावं लागत असतं. नियती आयुष्य चालवते की आयुष्य नियतीला चालवतं हे समजायला संपूर्ण आयुष्य कमी पडत असतं. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसांचा स्वभाव. जे जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत हे त्यांना कल्पनाच नसते. काही गोष्टीतून स्वतःला बाहेर काढणे म्हणजे काटेरी कुंपणातून एखादी गोष्ट मिळवण्यासारखी स्थिती असते. इतिहासात भविष्य शोधत बसायचं की भविष्यात इतिहास घडवायचा हे सर्वस्व आपल्याच हातात असतं. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. स्वामी भक्तांनो, स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे ही आयुष्यभर आपल्या सोबत राहत असतात. आयुष्य सोपं नसतं, ते सोपं बनवायचं असतं थोडं संयम ठेवून, थोडं सहन करून आणि भरपूर काही दुर्लक्ष करून. तक्रार कमी आणि आभार जास्त मानले की आयुष्य सोपे व सुंदर होत असते. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. जीवनातील चढाई शिखरावर पोहोचवते, पण सौंदर्य त्या वाटेतल्या फुलांमध्ये दडलेलं असतं. थांबून जरा पहा जरा. रोज माणसांची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मानसिक स्थिती चांगलीच असावी लागते. माऊली आपल्याला हे परत परत सांगत असतात, ज्यांना तुमची धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांना तुम्ही फक्त नशीबवान माणूसच वाटत असता. जीवनात मागे बघाल तर तुम्हाला अनुभव मिळेल, जीवनात पुढे बघाल तर आशा मिळेल, इकडे तिकडे बघाल तर सत्य मिळेल आणि आपण स्वतःच्या आतमध्ये बघाल तर आत्मविश्वास मिळेल. निर्णय चूक किंवा बरोबर नसतात, त्यांचा परिणाम सकारात्मक किंवा नकारात्मकच असतात. शेवटी सर्व काही ठीक होईल. जर ठीक नाही झालं तर तो शेवट नाही. जे बदलता येईल ते नक्कीच बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला नेहमी आनंदी ठेवा.
स्वामी भक्तांनो, एखाद्या अडचणीत देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशिरा ऐकले की सहनशक्ती वाढते, पण ऐकलेच नाही तर समजून जा की देवाला माहिती आहे की ही अडचण तुमची तुम्हीच सोडू शकता. स्वतःवर कायम विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात कोणी सोबत नसेल तर घाबरू नका, कारण एकटे आकाशात उंच उडवणारे गरुड फार कमी असतात. एखाद्याची झेप पाहून आणि भरारी घेण्याची इच्छा मनात बळकट ठेवून गाठलेले आभाळ म्हणजेच जिद्द. नेहमी तत्पर राहा. बेसावध आयुष्य कधीही जगू नका. हातावरील रेषेत दडलेले भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र आपण निश्चितच नियंत्रित करू शकतो. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं आपोआप बदलत असतात. एकट्याला यश मिळणार नाही अशी भीती बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्षापेक्षा गरुडाची झेप नेहमीच मोठी असते. जर गरुडासारखी उंच उडायची असेल तर कावळ्याची संगत हे तुम्हाला सोडावीच लागेल. तुमचा वजीर गेला म्हणजे तुम्ही खेळ 99% हारलात असा भ्रम काढून टाका. एक प्यादंसुद्धा तुमचं नशीब बदलू शकतं, फक्त धाडस तुम्ही सोडू नका. कोणी तुमच्यासोबत नसेल तर घाबरू नका. कोणी तुमच्यासोबत नसेल तर घाबरू नका. माऊली परत परत सांगतात, संकटावर अशा रीतीने तुटून पडा की जिंकलो तरी इतिहास आणि हरलो तरी इतिहासातच. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्ववान असतो. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जात असतात. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. उजडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते. झोपून पुन्हा स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नांचा पाठलाग करा. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठूनही आणि केव्हाही करता येत असते. आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधी चुकीचा नसतो. माऊली बोलतात, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची जिद्द ठेवत जा. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कोणीतरी विचार हा केलाच पाहिजे. स्वतःचा राग इतका महाग करा की कोणालाही तो परवडणार नाही आणि स्वतःचा आनंद इतकं स्वस्त करा की सगळ्यांना तो फुकट लुटला जाईल. आपले काम जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे करणे हाच सर्व सन्मानांचा मार्ग आहे. खूप वेळ गप्प राहिलं ती शांतताच माणसाला बोलायला भाग पाडत असते. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचत असतात. पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच करायची जिथे हारण्याची जास्त भीती वाटत असते. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे एखाद्यावर खूप प्रेम करण्याच्या प्रक्रियेत स्वतःला गमावणे आणि आपण देखील विशेष आहात हेच विसरणे. आरोग्य हे नेहमी औषधातून येत नाही, बहुतेक वेळा ते मनशांती, हृदयातली शांती, आत्म्याच्या शांतीतून येते. हे हास्य आणि प्रेमातून येत असते.
तुमचा आजचा संघर्ष तुमचे उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. त्यामुळे विचार बदला, तुमचे जीवन आणि आयुष्य आपोआप बदलेल. सगळेच धडे शाळेच्या पुस्तकातून शिकायला हवेत असे काही नाही. काही धडे आयुष्य, नाती व समाज यांच्याकडून देखील शिकायला मिळत असतात. जगात करोडो लोक आहेत, पण तरीही तुम्ही जन्माला आलात कारण देव तुमच्याकडून काही अपेक्षा करत आहे जी करोडो लोकांकडून पूर्ण होण्याची शक्यता नाही. स्वतःची किंमत करा. तुम्ही खूप मौल्यवान आहात हे कधी विसरू नका. विचार करूनही फायदा होत नसेल तर खरंच विचार तुम्ही करायला हवा. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घरांच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास आणि हारलो तरी इतिहासच घडला पाहिजे. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आल्याने एक गंमत म्हणून हारलो आहे. व्यवस्था घराची शोभा आहे. समाधान घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. चारित्र्य संपन्नता ही घराची कीर्ती आहे. प्रभूचा वास असाच घरात नेहमी आहे. एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. दुसऱ्याची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्याच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीच गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलत असते. आयुष्य हा एक सुंदर प्रवास, स्वप्नांचा मार्ग, प्रेरणेचा सुवास. संकट येतील, अडथळे पडतील, पण प्रयत्नांनीच यशाच्या दिशा नक्कीच उमटतील. तुमचा कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही. ते आपल्या नेहमी सोबतच असतं. परिस्थितीबद्दल तुम्ही काळजी करू नका. आपण जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करा. प्रयत्न कधीही अयशस्वी होत नाहीत. नशिबवानी मिळालेली गोड माणसे क्षणी झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये, कारण काय सांगावे, उद्या सगळे असेल पण सोबतीला कोणी हक्काने भांडणारे, रुसणारे नसेल. माऊली बोलतात, सुख या जगात सुख लुटण्याचा काळ एकच असतो, ते मिळत असते तेव्हा. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले त्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. आयुष्यात आपणास कोणाची तरी सोबत हवी असते, कधी मैत्री हवी असते तर कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. लक्षात असू द्या. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी अवकात. समोरच्या व्यक्तीची बोलण्याची पद्धत आणि रिप्लाय देण्याची पद्धत ही आयुष्यातील सगळं काही सांगून जात असते. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणून केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्यासाठीच पहिलं पाऊल असतं. पुढे जाण्याची जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर आभाळाला गवसणी घालण्याची शक्ती आपल्यात असते.
काही माणसे, माऊली बोलतात, सगळेच धडे शाळेच्या पुस्तकातून शिकायला आपल्याला भेटत नाही, तर ते आयुष्य शिकून जात असतं. तर स्वामी भक्तांनो, असंच आपले स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.